आदरणीय संतोषांना गारगे मित्र परिवार यांच्या वतीनं अण्णांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं मैदानात जवळपास साडेचारशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी मैदानात उपस्थित झाला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानात छप्पन गट पहाले त्यातला एक गट बाद झाला त्यातले सात सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पोहून आला फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी फिरोजबाई आशेख पोपाभाई शेख लेंगरे या गाडीचा आज या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे आड़ सुंदर गाडी पण ते माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजबाई शेख लेंगरे पोपाबा या लेंगरे आणि सागरमधने लेंगरेकरांचा जलवा आणि त्या जोडीला तेजस आकाश कळेल वरकोडी मलोडेकरांचा बिवऱ्या बिवऱ्या आणि जलवा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनात क्रमांकाचे मान करे आजच्या मैदानातील सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सात वरून दावली गाडी राजावली प्रसन्न सानिया अमोल वडगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली बापू पिसा चोरडे पंधरा पंचावन्न सोन्या गुरव चोरडे आसिफ मोलानी वडगावकरांचा वादळ आणि त्याच्या जोडीला पळाला मोकाय माता प्रसन्न शंभूबाजी बसला पलवान निखिल सेठ कोरडे पलवान प्रवीण सेठ दसवडकर भरपूर या दावणीला बैला आली भरपूर बैल घेतली भरपूर बैल विकली परंतु जुनं ते सोनं म्हणतात त्यानं नाव राखलं जाऊनीच आणि मालकाचं सुंदर गाडी पळाली शंभूबाजी ग्रुप कडक वाचला पैलवान निखिल शेठ कोर्डे आणि पैलवान प्रवीण शेठ दसोळकरांची बुलट बुलट आणि वादळ आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक तीन ओढून धावली गाडी नाथसाहेब प्रसाण हिंगे वाटार भोर या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली शिवराज बाग विंगोले कराड आणि एसआय ग्रुप कराडकरांचा सरकार आणि त्याच जोडीला दाबा कोणेगाव आयुष पाटील औंडकरांचा सुंदर सुंदर आणि सरकार आजच्या भव्य देव मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी निमित्त आदरणीय संतोष अण्णा गार्गे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेलं वडगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी गणावादळ ग्रुप प्रांस पप्पू शेठ सूर्यवशी तडसर वांगी या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय भरतदा आकाश सागर सेट उसाळगर परवेल प्रांश पप्पू सेट सूर्यवंशी वांगी आणि बाबू सेट माने घरणकीकरांचा महबूब आणि त्या जोडीला पळाला मेटकरी नाना नेवरी गाणा वादळ ग्रुप नेवरी तडसरकरांचा घानाभाव गाभाव आणि महबूब आजच्या भव्य दिवा मैदानामधील पाचव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी राजेवली प्रसन्न अमोल आणि वडगाव सूर्या फॅन्स क्लब पुवळी या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी सुरेश सावळे यांचा सा सूर्या पळाला आणि त्या वेळेला महेश भोसले घातक ग्रुप बावधन बावधनकरांचा घातक पळाला हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असं मैदान शिस्तबद्ध मैदान वडगावकरांचं मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक दोन वरून गाडी चौडेश्वरी सोपान लक्ष्मण सावंत या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली विजय साहेब वाघमोडे राहुल साहेब पांढरे रणजित पौजानी आणि विकीबाबा असूळ पंधरेकरांचा बजरंग पळाला आणि त्या जोडीला बाजीप्रेमी कापिल वडवर निळेश्वरकरांचा भाजी पळाला बाजी आणि बजरंग आजच्या भव्य देव मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे महाशिवरात्री निमित्त आणि आदरणीय संतोषांना गार्गे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दुसरा क्रमांक पटकवला तास क्रमांक चार वरून धावली गाडी समर्थ राहुल पाटोळे महाकाल ग्रुप वळूज अभिभैया बापकर लोणी बापकर या गाडीचा क्रमांक क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली समर्थ राहुल पाटोळे वडूज माजी नगरसेवक अमोल दादा वाघमारे एवढूच आणि महाकाल ग्रुप वडूजकरांचा वादळ पळाला आणि त्याच जोडीला अभिभैया बापकर लोणी बापकरकरांचा सोन्या पळाला सोन्याने आणि वादळ आजच्या भव्य दिव मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला महाशिवरात्री निमित्त आयोजित केलेलं मैदान आणि त्याचबरोबर आदरणीय संतोषांना घारगे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य मैदान वडगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला रोख रक्कम अर्ध्या लाखाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई काळवाई प्रसन्न सूरज पवार रोहित गोडसे पैलवान सप्लायर्स उंबरडे वडूज या गाडीचा प्रथम क्रमांक आला पैलवान सरप्राईज उंबरडे वडूज पहिलवान सूरज पवार उंबरडे यांच्या नावावरती सलग तिसरं मैदान एक नंबरचा मानकरी जोड पळाला सुंदर अशी गाडी पळाली पैलवान आदित्य इंगळे कोळक जाई शाहरुखबाई या मुलांनी कुळखाई पैलवान सूरज पवार उंबरडे रोहित गोडसे वडूज आणि श्रीकन्या प्रमोद शेठ पाटील गुले पाटील मोहम्मद पुणे आणि गुले पाटील तालीम संघ मोहम्मद पुणे यांचा सुंदर पळाला आणि त्या जोडीला अनाथ्यादने शानपटवाई आदिराव विष्णू यादव पप्पू बागवानवाई बलवाग बाकरवाडीकरांचा खंड्या खंड्यानी सुंदर आजच्या मैदानातील रोख रक्कम एका हजार आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ वडगाव यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद चला बैलगाडी मालक यापुढे बक्षीस सोहळा इतच संपन्न होणार लगेच हा अभिजित चव्हाण देगाव यांच्यावरून खंड्याची सुट्टी केली त्याबद्दल दयानंद दुमार भैया दुमार बाखरवडे यांना या ठिकाणी दोनशे